नमस्कार मंडळी, तर बघा आपल्या आल्यात काकड्या खायला. बघा एकदम अशा वाळक्या लावल्यात आणि इकडे पांढरी पण काकडी, इकडली एक काकडी दिसते का, ही वाळकीची आणि इकडल्या आहेत ती पांढऱ्या काकड्या. आता वारं सुटलंय, भरपूर दिवस झालं व्हिडिओ काढले नाही. आपलं फ्लॉवर पण आले बरं का आता काढणीला. तर चला तुम्हाला दाखवतो. जास्त काही पोचलेलं नाही, म्हणजे मोठं मोठं झालेलं नाही बघा. तर बारीक बारीक आहे, परंतु भाव आहे थोडासा, म्हणजे 40 रुपये किलोनं चाललं आहे बिटाला आणि असं 60 रुपये किलो विकते. तर चला तुम्हाला दाखवतो आता. बघा हे आपल्या इकडं फ्लावर पण काय झालं माहिती का, इथं पाणी लागतं जास्त, त्याच्यामुळं म्हणजे हे रानाला आपलं पाणी लागतं. बघा हे ह्या पद्धतीनं असे बारीक बारीक फुलावर आली आणि 40 रुपये बिटला गेले, 60 रुपये हातावरती विकले. तर ही काकडी बघू शकता कशी एकदम भारी अशी वाळकी आणि पांढरी पण आहे. तर म्हणलं तुम्हाला थोडंसं दाखवा एका मिनटामध्ये अवघ्या. तर व्हिडिओ जास्त काय टाकलेले नाहीत बरं का आता ह्या महिन्यामध्ये. तर उद्यापासून व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मित्रांनो भरपूर मागं का माझ्या पाठीमागं कामं असतात, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकता आले नाहीत बरं. बघा हे आणि पाणी लागल्यामुळे ह्या काही पानं अशी झालीत, ही करपल्यावानी झालीत. आणि फ्लॉवर पण म्हणजे जे फुल आहे ते तेवढं मोठं झालेलं नाही, पाव किलो होतं आहे, काही पाव किलोच्या कमी पण होतं आहे. बघा हे खराब झालं बघा हे थोडं, तर लगे लगे काढावं लागतं. हे काही चांगलं आहे एवढंसं आणि ही खराब झाली. तर असू द्या, हे बघा काकड्या या खायला तुम्ही पण. तर हेच म्हणलं तुम्हाला आलं आहे फ्लॉवर आपल्या काढणीला म्हणून सांगावं. आणि विशेष म्हणजे 40 रुपयानं मार्केटला गेले, 60 रुपयानं हातावर विकले आणि काकडी 10 रुपये 20 रुपये विकते आहे. तर चला म्हणलं खावा ताजी ताजी काकडी शेतामधली. तर चला आता गणपती पण आलेला आहे जवळच, तर गणपतीचे पण व्हिडिओ रोजचे रोज तुम्हाला टाकण्याचा प्रयत्न करेन बरं. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. आणि काकडी खायला या, भारी बरं चव, ताजी काकडी खायला भारी असती.